नमस्कार श्रोते हो, आपण ऐकत आहोत एक दिवा विझताना हा रहस्यमयी कथासंग्रह जो लिहिला आहे रत्नाकर मतकरी यांनी. यामधील दुसरी कथा आज आपण सुरू करणार आहोत. कथेचं नाव आहे अशब्द. तर सुरू करूयात या कथेला. अर्ध्या रात्री मला अचानक जाग आली. मी अंथरुणात खडबडून उठून बसलो. एक तीव्र जाणीव खंजीर खुपसावा तशी माझ्या मेंदूत शिरली होती. जसं काही कुणीतरी धडधडा हलवून जाग केलं होतं. उठ, झोपलास काय? जायला हवं आत्ताच्या आत्ता देवरानला. कर्नल राजोपाध्यायकडे. मी चांगला खडबडीत जागा झालो. तरीही तो संदेश माझ्या कानात घुमतच होता. कानात नव्हे, एकदम मनातच. मी उठलो, पाणी प्यायलो. तरीही कर्नल राजोपाध्यायचा विचार मनात ठुसठुसतच राहिला. आपल्याबरोबरच एखादं माणूस प्रवासात मधल्याच स्टेशनवर राहून जावं आणि ते मागं राहिल्याची आठवण झाल्यानंतर छातीत धस्स व्हावं तसा. कर्नलला भेटायला हवं, आत्ताच्या आत्ता त्याच्याकडे जायला हवं. ती जाणीव माझी पाठ सोडत नव्हती. घाई आहे, वेळ घालवून मुळीच चालण्यासारखं नाही, नंतर फार उशीर होईल. आत्ताच. पण आत्ताच्या आत्ता कसं जाणार? एवढ्या रात्री मुंबईहून देवरानला, साताऱ्याजवळ, असं अचानक? आणि कशासाठी? नुसतं कर्नलला भेटण्यासाठी? मी तसाच दामटून बिछाण्यावर पडलो. काहीतरी मनाचे चाळे झाले म्हणून दुर्लक्ष करून झोपण्याच्या प्रयत्नाला लागलो. पण झोप मुळीच येईना. घशाला कोरड पडून जाग यावी आणि मध्येच डोळ्यांवर झापड आली तरी पुन्हा तहान तहान करीत जागं व्हावं तसं त्या विचारापायी रात्रभर चाललं होतं. कर्नलची आठवण आज अशी एकाकी का यावी? <clears throat> गेल्या 12-14 वर्षात त्याचा माझा पत्रव्यवहारसुद्धा नव्हता. मात्र एकेकाळी आमची जीवाभावाची मैत्री होती. तसं पाहिलं तर आमच्या वयात बरंच अंतर होतं. 20-22 वर्षापूर्वी आम्ही एकत्र लढलो असलो तरी हुद्द्यानं बरोबरीचे नव्हतो. माझी तेव्हा जेमतेम 5 वर्ष सर्व्हिस झाली होती आणि कर्नल सैन्यातला एक बुजुर्ग अधिकारी समजला जात होता. आमची तुकडी त्याच्या हाताखाली होती आणि तो माझा बॉस होता. पण युद्धात कधीकधी माणसं फार जवळ येतात. सगळ्यांच्या पुढ्यात एकाच वेळी मरण उभं राहिलं की माणसं हुद्द्यांमधला फरक विसरतात आणि निव्वळ माणूस म्हणून एकमेकांचे साथी बनतात. अशाच कुठल्या तरी काळवेळी आम्ही एकमेकांचे जिगरी दोस्त झालो. सकाळी मी त्याला कितीही कडक सॅल्यूट मारला तरी रात्री आम्ही एकत्र बसून रमचे घुटके घेऊ लागलो.
नंतर वाटा वेगवेगळ्या झाल्या. मी लग्न बिग्न काही न करता मिलिटरी ऑफिसचा संसार सांभाळू लागलो. कर्नल 15 वर्षापूर्वी रिटायर्ड झाला आणि देवरानला त्याची जमीन होती तिथं घर बांधून आरामात राहू लागला. त्याची बायको त्यापूर्वीच गेली होती. एक मुलगी होती, तिचंही लग्न झालं आणि तिला एक मुलगी झाली. कर्नलचा स्वभाव मूळचा आनंदी आणि उद्योगी. शेतीवाडी वाढवून देवरानचं नंदनवन करायची त्याची योजना होती. पण हे देवाला कुठलं पाहवत आहे. 12 वर्षापूर्वी त्याची मुलगी आणि जावई आपल्या मुलीला घेऊन सहज त्याला भेटायला आले. 4 दिवसांसाठी म्हणून तिला कर्नलकडे ठेवून ते पुढच्या प्रवासाला निघाले. पण वाटेत गाडी झाडावर आपटून उलटली आणि दोघंही जागच्या जागी ठार झाले. त्या बातमीचा कर्नलला इतका जबर धक्का बसला की त्याला पक्षाघाताचा झटका आला आणि त्यात त्याची वाचा गेली. आजोबांची अवस्था अशी झाली तरी 2 वर्षांची नात दुसरीकडे कुठं जाणार? 4 दिवसांसाठी म्हणून आलेली ती चिमुकली कायम त्यांच्याजवळच राहिली. या अपघातानंतर कर्नलचा सगळ्यांशीच व्यवहार तुटला असावा. मला त्याची माहिती कळली, ती सुद्धा एकदम नव्हे तर तुटक तुटकपणे येणाऱ्या जाणाऱ्यांच्या तोंडून. कधीतरी त्याला भेटून विचारपूस करणं अशक्य नव्हतं, पण एक तर त्याचं ते देवरान खेडं येण्या जाण्याच्या वाटेवर नव्हतं आणि दुसरं, ज्या कर्नलला आम्ही युद्धात वाघासारखा झुंजताना पाहिला होता त्याला गलितगात्र अवस्थेत पाहण्याची माझी छाती नव्हती. गेली 12 वर्ष ज्याची काही वास्तपुस्त नाही अशा या दोस्ताची आज मात्र अशी सनकन आठवण झाली होती. आतून अगदी खोलवरून वाटायला लागलं होतं की देवरानला जाऊन कर्नलची विचारपूस करणं फार फार जरुरीचं आहे. एक विचित्र लोंबकळत्या मनस्थितीत मी कशीबशी रात्र काढली आणि सकाळीच जीप घेऊन साताऱ्याला निघालो. देवरान म्हणजे नावाप्रमाणे रानच होतं. दाटीवाटीनं वाढलेल्या झाडाझुडपांमधून जीप काढायची हे एक दिव्यच होतं. गर्द झाडींमुळं संध्याकाळी 5:45 वाजता तिथं मिठ्ठ काळोख पडला होता. गाव जेमतेम 25-30 घरांचं होतं. कर्नलचा बंगला तिथूनही दूर प्रत्यक्ष जंगलातच होता. लाकडं गोळा करून परत निघालेल्या गावकऱ्यांनीच मला तो दाखवला. अवकाळा आलेल्या त्या एकाकी बंगल्यासमोर मी जीप उभी केली आणि बॅग घेऊन खाली उतरलो. टॉर्च पेटवून दाराशी गेलो. कडी वाजवणार एवढ्यात मागं चाहूल लागली म्हणून वळलो. एक म्हातारा गडी पाठीशीच उभा होता. बहुधा गाडीचा आवाज ऐकूनच तो आला असावा. कर्नल राजोपाध्यायांचा बंगला हाच ना? मी विचारलं. त्यानं हातातला कंदील खाली ठेवला आणि काही न बोलता दार ढकललं. बंगला गेल्या 15 वर्षातला पण 100 वर्षापूर्वीचा असावा असा जुनाट वाटत होता.
उघडच आहे. कर्नलच्या एकांड्या विकल संसारात बंगल्याची निगा कोण राखणार? तुम्ही या बंगल्याची देखरेख करता? मी तिथल्याच एका उसवलेल्या सोफ्यावर बसकन मारीत विचारलं. अधनमधन येतो, तेही कामापुरतं. लगेच हाकून देतात. जास्त वेळ इथं राहायची परवानगी नाही. का? आम्ही बोलतो म्हणून इथं कोणी बोलायचं नसतं. बोलायचं नसतं? मी चकित होऊन विचारलं. मग आठवलं, कर्नलची स्वतःची वाचा गेली. इथं सगळं चिडीचूप असतं. बघा, माणसाचा आवाज नाही. कर्नल साहेब कुठं आहेत? त्यांना सांगा मी आलोय. त्यांचा जुना दोस्त. गडी हलला नाही. काही क्षण तो गप्पच उभा होता. मग म्हणाला, तुम्हाला ठाऊक नाही? काल रात्रीच साहेब वारले. छातीत कसं तरी व्हायला लागलं न 5 मिनिटात खेळ खाल्लास. काय विलक्षण योगायोग. काल रात्री मी कर्नलकडे जायला हवं या जाणीवेनं दचकून जागा झालो. बहुधा त्याच वेळी इकडं आज सकाळीच अग्नी दिला. तुम्ही येणार हे ठाऊक असतं तर गेल्या 15 वर्षात काहीतरी कर्नलच्या गावी न आलेला मी आज एकाएकी ठरवून इथं आलो ते कधी? तर कर्नल या जगातून निघून गेल्यानंतर. त्याचं शेवटचं दर्शनसुद्धा मला घेता आलं नव्हतं. मग काय उपयोग होता माझ्या इथं येण्याचा? आतल्या दारात एक मुलगी येऊन उभी राहिली. माझ्या शरीरातून एक विचित्र संवेदना लहरत गेली.